आवडी चँनेलवरून सर्वांना नमस्कार. आता प्रत्यक्षात आवडी चँनेलचे सर्वे सर्वा रोज सकाळी साडेपाचला जागे होतात, साडेसहाला व्यायाम करायला सुरुवात करतात. त्या व्यायामामध्ये पहिल्यांदा मुक्त हालचाली करतात, त्याच्यामध्ये लड्डू बनाव, शिवाय डमरू बजाव, मनगटाचा व्यायाम, front kick, back kick, side kick जे आपण विद्यार्थ्यांना शिकवतो ते आपण पहिल्यांदा मुक्त हालचालीमध्ये करून घेतो. त्यानंतर विद्यार्थ्यांना जी काही गाणी शिकवायची आहेत टाळीच्या माध्यमातून त्याची रिव्हिजन करतो, पण कोणत्याही प्रकारचं तोंडातून आवाज न काढता मनातल्या मनात ते गीत म्हणायचं, त्या तालावर टाळ्या वाजवायच्या आणि तो आनंद घ्यायचा. त्यानंतर आपण जॉगिंग गीत करतो मनातल्या मनात. त्यानंतर आपण पुन्हा एरोबिक प्रकार करतो. जवळजवळ ह्या दीड तासाच्या प्रोग्रॅममध्ये एक वीस मिनटाचा हा कार्यक्रम झाल्यानंतर आपण पुन्हा चालणं सुरू करतो. आता हे जे चालणं आहे हे जवळजवळ पाऊण ते एक तासाचं आहे. माझ्या आवडी पॅलेसमधील हा जो प्रांगण आहे, मैदान आहे, याचा एक वेढा हा शंभर पावलांचा आहे सरासरी. तर असे साठ वेढे ह्या ग्राउंडला मी माझ्या आवारामध्ये घालत असतो. त्यानंतर बैठका, त्याच्यामध्ये बैठक घेतल्यानंतर चारशे टाळ्या वाजवतो आणि त्यानंतर ढोलक टाळी घेतो की जेणेकरून रक्ताभिसरण पायाकडचं व्यवस्थित सुरू व्हावं. त्यानंतर इम्युनिटी वाढवण्यासाठी ज्याला भ्रतारिका वगैरे असं म्हणतो त्या पद्धतीचा व्यायाम करतो, थोडं प्राणायाम करतो आणि नंतर व्यायाम थांबवून पुन्हा माझ्या शेतातील काही कामाकडे लक्ष देतो. म्हणजेच मोटर चालू करणे, बंद करणे, गड्यांनी काय काय कामकाज केलेलं आहे याच्याकडं लक्ष देणे. तर सकाळपासून हा माझा दीड तासाचा व्यायाम झालेला आहे. आणि नोकरी काळामध्ये, जवानीमध्ये याच्याकडे काही लक्ष देता आलं नाही या माझ्या शरीराकडं. आता मी याच्याकडं बारकाईने लक्ष देतो.
व्यायाम करतो, त्यामुळे माझी तब्येत ठीक आहे. व्यायाम व्यायामाशिवाय पर्याय नाही. पहा, आपलं जे छोटं हृदय आहे, हे छोटं हृदय पिंडरीमध्ये आहे. ह्या पिंडरीला जर का आपण व्यायाम दिला तर आपलं शुगर, बी पी ह्यासारखे जे उद्भवणारे आजार आहेत हे कमी होतात आणि डॉक्टरांच्याकडे जाण्याचा योग थोडा कमीच येत. तेव्हा तुम्हाला जर का तुमचे चार पैसे वाचवायचे असतील आणि सुखी समाधानाचं निदान वयोवृद्ध काळातील जीवन जगायचं असेल तर व्यायाम करा. मग आपण वेगवेगळ्या शाळांच्यामध्ये शनिवारी जातो. काही वेळेला शाळांच्या अडचणी, काही वेळेला माझी अडचण असेल तर एखादा शनिवार गॅप होतो. पण ह्या थंडीच्या दिवसामध्ये मी स्वतः व्यायाम करतो आणि शाळांच्यामध्ये जाऊन तुमच्यासाठी, विद्यार्थ्यांच्यासाठी व्यायाम करतो. पण शाळांच्या पुढं जात असताना मला रोजचा सराव करतो. नाहीतर जुन्यातली म्हण आहेत, चगाळ्यातून उठून चोथ्यात हे केलं म्हणून तसं करायचं. कोणत्याही गोष्टीमध्ये सातत्य असेल, सराव असेल तर या गोष्टी शक्य होतात. रिव्हिजन मला पहिल्यांदा करावी लागते आणि त्यानंतरच मी ह्या आवडी चॅनेलच्या कॅमेऱ्यासमोर येत असतो. तेव्हा तुम्ही देखील कंटाळून जाऊ नका, हालचाली करा, व्यायाम करा, चार चौघात मिसळा, माणसं जोडा आणि सुखी समाधानी आनंदी जीवनाचा स्वाद घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके.